ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. काळीज पिळवटून टाकणारे हे शब्द आहेत शिक्षक धनंजय नागरगोजे यांचे. अठरा वर्षांपासून शिक्षक म्हणून नोकरी करूनही पगार देत नसल्याने हताश होऊन त्यांनी आत्महत्या केली. बीड जिल्ह्यातील केजमध्ये ही घटना घडली आहे. कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या शाखेबाहेर त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. धनंजय नागरगोजे हे मागील अठरा वर्षांपासून शाळेवर कार्यरत होते. त्यांना पगार मागितला की त्यावर तू फाशी घे असे उत्तर विक्रम बाबूराव मुंडेंनी दिल्याचे फेसबुक पोस्टमध्ये म्हटले आहे. नागरगोजे यांना तीन वर्षांची मुलगी असून तिच्यासाठी पोस्ट लिहून त्यांनी आत्महत्या केली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. कधी मी कुणाला दोन रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. शक्य झालं तर माफ कर, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वय आहेच किती? तीन वर्ष. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळलाच नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही. सर्वांसोबत चांगला वागला. पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर रजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्षे झाली काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागी कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची खूप इच्छा होती, पण मी एक दळबद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. आत्महत्या केलेले शिक्षक धनंजय अभिमान नागरगोजे केज तालुक्यातील देवगावचे होते. ते केळगावमधील कायम विनाअनुदानित आश्रमशाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी कृष्णा अर्बन बँकेच्या परिसरात गळफास का घेतला हे अद्याप समोर आलेलं नाही.